Kaulav High School and Junior College येथे व्यक्तिमत्व विकास शिबिर उत्साहात संपन्न. योगासने, ॲरोबिक्स, लाठीकाठी, बौद्धिक मनोरंजन आदी उपक्रम राबवले. कौलव, तालुका राधानगरी येथील जयप्रकाश शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Kaulav High School and Junior College येथे इयत्ता पाचवी ते नववी मुलामुलींचे व्यक्तिमत्व विकास शिबिर सुमारे पाच दिवस उत्साहात संपन्न झाले. या शिबिरात सकाळी सात ते एक व तीन ते सहा अशा दोन सत्रात पूरक व्यायाम, योगासने, लेझिम, ॲरोबिक्स, लाठीकाठी, मनोरंजन, गाणी, बौद्धिक मनोरे आदी विविध उपक्रम राबवण्यात आले. नामांकित वक्त्यांची व्याख्याने आयोजित करण्यात आली होती. शिबिराचा समारोप शनिवारी दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी झाला. यावेळी प्रमुख वक्त्या हेमलता पाटील, कोल्हापूर यांनी मुलांना भावी पिढी घडली की बिघडली या विषयावर मार्गदर्शन केलं. राष्ट्रसेवा दलाची गीते सादर केली. राष्ट्रसेवा दलाचे संस्कार आत्मसात करून आपले जीवन यशस्वी बनवा असा संदेश त्यांनी दिला. यावेळी साने गुरुजी कथामालेचे राष्ट्रीय अध्यक्ष हसनभाई देसाई प्रमुख पाहुणे होते. प्रमुख उपस्थित भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले, कोशिमाशी पतसंस्था संचालक अनिल चव्हाण, जयप्रकाश शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष अशोक पाटोळे सर, संचालक बाळू खडके, दत्ता पाटील, इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक शरद कांबळे, मुख्याध्यापक आर जी भोसले सर, शहाजी गोंगाणे, संस्था पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन एकनाथ जाधव यांनी केलं. आभार बाजीराव गोंगणे सर यांनी मानले.